नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी बकऱ्याचं मटण बनवून दाखवत आहे तुम्हाला. त्याच्यासाठी मी बकऱ्याचं कोवळं ताजं मटण मी एक किलो घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक पातेलं गॅसवर ठेवलं आहे, तीन ते चार टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल आता आपलं छान गरम झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी मीडियम साईजचे चार कांदे अगदी बारीक कापून घेतलेत आणि हे कांदे या तेलामध्ये मी आता व्यवस्थित गोल्डन कलरमध्ये भाजून घेणार आहे. तर त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि व्यवस्थित असे भाजून घेऊया. तर एक दोन मिनटं मी हे झाकण उघडून बघितलं होतं. तर आता आपला कांदा छान अगदी गोल्डन कलर झाला आहे, भाजला गेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी चार टीस्पून आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आता ही पेस्ट पण व्यवस्थित भाजून झाली. तर आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे हळद आणि दोन चमचे गोडा मसाला घातला आहे मी इथे, दोन चमचे लाल तिखट. हे व्यवस्थित आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत तेलावर, ज्याच्यामुळे आपल्या मटणला छान अगदी तरी येईल. आता बघा आपल्या साईडने तेल सुटू लागलंय. तर आता मी इथे एक टेबलस्पून तूप टाकलंय. तुपाने आपल्या मटणला छान तरी येईल आणि तेवढाच स्वादही लागेल. तर आता मी काय केलं, इथे ना बकऱ्याची जी चरबी असते ना ती थोडीफार आणली होती मी, कारण त्या चरबीमुळे पण आपल्या रश्श्याला खूप छान चव येते. तर ही जी चरबी आहे ती बारीक कापून घ्यायची आणि ह्याच कांद्यावर पहिली थोडी अशी परतवून घ्यायची, जेणेकरून ती सेट होईल, रश्श्यामध्ये वितळणार नाही. आता आपण हे जे मटण आहे ते सगळं व्यवस्थित याच्यामध्ये घालून घेतलं आणि वरून मी थोडं चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित अगदी ढवळून घ्यायचं. हे अशा पद्धतीने केलेले मटण खूप छान लागते. तुम्ही इथे तुमच्याकडे जो मसाला असेल तो मसाला घालू शकता. गोडा मसाला घातल्यामुळे ह्याला ह्या मटणाच्या रस्स्याला खूप छान चव येते. तर मोठ्या गॅसवर हे मटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि असं झाकण ठेवून त्याच्यावर थोडं पाणी घालायचं आणि गॅस आपला थोडा मीडियम करून घ्यायचा.
आणि हे गरम झालेलं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. थंड पाणी ओतायचं नाही, त्याच्यामुळे मटण आपलं शिजणार नाही. तर हे ताटावर गरम झालेलं पाणी मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. आता हे मटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सर्व मसाले त्याला कोट झाले पाहिजेत आणि मीठ पण व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर आता आपण इथे झाकण ठेवून एक वाफ अजून आणूया. ताटावर थोडं पाणी घालायचं. आता बघा मटणाला खूप छान वाफ आली आहे. मटणाने स्वतःचं पाणी पण रिलीज केलं आहे आणि जे ताटावर होतं ते पण पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. हे बघा कलर पण बघा किती सुंदर आला आहे मटणाला. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं. पाणी एवढंच राहू द्यायचं आणि याच्यावर परत ताट ठेवायचं. ताटावर अजून थोडं पाणी ओतून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर ह्याला चांगलं दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटांनी मी परत उघडून बघितलं आहे. बघा आपला रस्सा व्यवस्थित छान असा मिळून आला आहे. आपलं हे मटण अजून शिजलं नाही, त्याला अजून आपल्याला शिजवावं लागेल. हे गॅसवर हे मटण शिजायला जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं लागतात आणि हे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं. जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर सात आठ शिट्ट्यामध्ये होऊन जातं. कोवळं मटण असेल तर चार पाच शिट्ट्यामध्ये पण होतं. तर आता इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आपला मटणाचा रस्सा रेडी झाला आहे. तर आता मी ताट सजवून घेते. तर त्याच्यासाठी मी इथे मऊ नरम मस्त भात बनवला आहे. आपलं तयार झालेलं मटण, घावणे आणि कोशिंबीर. टोपामध्ये केलेल्या मटणाला खूपच छान चव लागते आणि भात आणि रस्सा अप्रतिम लागतो. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटूया एका नवीन आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.